नमस्कार मंडळी, Sheetal kitchen kattaमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण साध्या सोप्या सुरळीच्या वड्या बनवणार आहोत. त्यासाठी मी साहित्य घेतलं आहे. 1 वाटी बेसन, 1 वाटी दही, 2 मिरच्या चिरून, हिंग आणि हळद. आता हे मिश्रण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेऊया. बेसन घालून घेऊया आधी आपण, त्यानंतर आपण दही घालूया. हिंग घालून घेऊया. हळद घालून घेऊया आणि या 2 मिरच्या मी चिरलेल्या बारीक आहेत त्या आपण 2 घालून घेऊया. आता हे सर्व आपण मिक्सरमधनं वाटून घेऊया. वाटून म्हणजे एकजीव करण्यासाठी हे ह्याच्या जे पिठाचे जे लम्स होतात ते मोकळे होतील, त्यासाठी आपण एकदा मिक्सरमधनं फिरवून घेऊया. मिक्सरमधनं फिरवून घेऊन याच दह्याच्या वाटीने पाणी, 1 वाटी पाणी आपण मोजून घालून आपण परत एकदा फिरवून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने मी फेटून घेतलेलं आहे छानपैकी. सगळ्या लम्स वगैरे मोकळ्या झालेल्या आहेत. हे बघा, एका साईडला गॅसवर मी पॅन ठेवलेला आहे, पातेलं ठेवलेलं आहे. पातेल्यात आपण तेल घालून घेऊया. एक छोटा चमचा तेल घालून घेणार आहोत आपण. तेल आपण सगळीकडे पसरून घेऊया. तेल छान आता आपलं गरम झालेलं आहे. तर आपण हे जे वाटलेलं मिश्रण आहे ते आपण ह्याच्यात घालून घेऊया. भांडं धुवून घेत आता हे छान आपण ढवळून घेऊया. गाठी होऊन देऊ नये यासाठी आपण हलवत राहूया. चवीनुसार मीठ घालत आहे मी. एक वाफ येऊ देऊया आपण झाकण ठेवून.
छानपैकी आपलं शिजलेलं आहे मिश्रण. आपण आता हे बंद करून घेऊया. आपण आता गॅस बंद करत आहे मी. तोपर्यंत मी ताटाला पातेल ह्याला परातीला असं तेल लावून घेतलं आहे, दोन्ही साईडनं लावून घेतलं आहे. तर आता ह्याच्यावरती आपण आता हे मिश्रण घेऊया. ते मी असं मिश्रण असं सगळ्या साईडनं पसरून घेत आहे. अशा पद्धतीने हे पसरून घेतलं आहे. आता मी बाहेर खालील बाजूने सुद्धा तेल लावून आता त्याच्यावरती हे पसरून घेत आहे. तर हे रोल आपण कापून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही रोल. असेच आता मी संपूर्ण रोल काढून घेत आहे. तेल छान तापले की आपण मोहरी हिंग, कढीपत्ता आणि एक मिरची. गॅस बंद करून घेऊया आता. फोडणी छान आता आपण ह्याच्यावर घालून घेऊया.
या तर मंडळी सुरळीच्या वड्यांवरती ताव मारायला. असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.